तर अजून आम्ही तिकीट काढलं नाही, ऑनलाईन बी तिकीट मिळतंय. हे मला आता काढू पण काढलं नाही, बघूया आता भेटतंय का. हे अमर नाना आहे, चाललाय बघायला. सामान ठेवू शकतो. अमर आणि गेलाय तो मेंबर सामान ठेवायला. हे चाललोय आपण आता पास आणायला, आलोय पास काढायला.
आधार कार्ड लागतं मग हे.
इथं आपल्याला आयडेंटिटी भेटणार आहे, आता आयडेंटिटीसाठी आलेलो आहे आपण. हे सर्व आयडेंटिटीचा एरिया आहे, म्हणजे आपल्याला टोकन आणि आयडेंटिटी ते भेटणार आहे. इथं गेला अमरनाथ. हे आलोय आता आपण कृषी प्रदर्शन बघण्यासाठी, जे पुण्यामध्ये चालू आहे आणि सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आहे. तुम्ही हे बघू शकता. ही एक नंबर मध्ये आलोय आता आपण. ही नेंबर, ही अमर, ही सोनालिका ट्रॅक्टर आहेत. ही सोना हा ह्याला सीएनजी भराय कुठं जायचं? हे ट्रॅक्टर एरिया आहे. आता आपण एक नंबर मध्ये चालू.
नऊ नऊ महिन्यात घड पडतो, दहा ते अकरा महिन्यात हार्वेस्ट होतो.
हे
घड काय क्वांटिटी म्हणजे घडाची?
पंचवीस किलो गड समोर आणतो.
हा देशी मधला आहे का?
नाही नाही, ही ब्लू जावा पण व्हरायटी आहे, इंडोनेशियाची व्हरायटी.
ब्लो ब्लो जावा म्हणजे देशी सारखेच.
सिमिलर देशी सारखी.
हे देशी सारखे केळे सेम तसेच आहे. चल आता गड बघू. हे त्या केळीचा घड आहे, हे बघू शकता गड सायगड. हे त्याच्यातली दुसरी जात, हे त्याच्यातला वेगळा कलर.
ही आमची हायमेरिया कंपनी, त्याची हायड्रॉलिक आणि हे सगळं जे आहे ते बिना पाण्याची, बिना पाण्या मातीची शेती आहे. त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला माती दिसणार नाही. ह्यामध्ये सगळं कोकोपीट आणि वॉटर, पाण्यावरच होतं. जे पण न्यूट्रिएंट्स लागतात, जे पण लागतं ते पाण्यातून दिले जातात आणि झिरो पर्सेंट पेस्टिसाइड.
आणि ह्या आमच्या सगळ्या सिस्टीम्स आहेत. ते डच बकेट आहे, ते व्हर्टिकल स्टँड आहे आणि ते मल्टीप्लांटर बॅग आहे. हे स्ट्रॉबेरी
विदाउट पाणी म्हणजे
विदाऊट माती, मातीची शेती आहे, विदाऊट माती.
माती, हा. हे पूर्ण जो एरिया दिसतोय ना तो पूर्ण खात सेशन एरिया आहे. म्हणजे आपल्या शेतीसाठी जो खात लागतो तो त्यासाठी ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक नॅचरिक बरं. हा
सत्तावीस एच पीचं इंजन येते मार्क बारा फॉरवर्ड मध्ये आणि चार रिव्हर्स मध्ये गिअर आहे.
हा.
चार चार याच्यात तीन सिलेंडर इंजन येते. पंधराशे पन्नास सीसीचं इंजन आहे याच्यामध्ये. फोर व्हील ड्राईव्ह मध्ये येते आणि आठ आठचा टायर आहे, आठ तीन वीसचा टायर आहे याच्यामध्ये. याची साडेसहाशे लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे आणि याची फोल्डेबल सीट पण आहे आणि स्लायडिंग पण आहे. हा, सत्तावीस एच पी.
ह्याची प्राइस?
याची आहे आता साडेपाच लाख रुपये आम्ही एक शोरूम प्राइस ठेवली आहे. आता यामध्ये तुम्हाला कमी पण होऊ शकता तुमच्या त्या त्या हिशोबाने आपण. हा, आम्ही आता कस्टमर फीडबॅक पण घेऊन राहिलो की काय असायला पाहिजे ह्या एच पी मध्ये आणि तुम्हाला काय फीचर असं भेटला पाहिजे याच्यामध्ये. तुमच्या कम्फर्टेबलच्या हिशोबाने आम्हाला ट्रॅक्टर द्यायचा आहे. शेतकऱ्याला पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला ट्रॅक्टर द्यायचा आहे.
मायलेज काय आहे?
याचं साडेतीन फुटाचं आहे, साडेतीन.
मित्रांनो, मी आशुतोष मचाले, आपलं पुणे किसानमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडं स्वान ॲग्रोमध्ये ना नवीन मल्चर लॉन्च झालेला आहे, जो मिनी ट्रॅक्टरला चालतो. हा जो मल्चर आहे तो छोट्या ट्रॅक्टरसाठी खास बनवलेला आहे, जे की बागेतले आपल्या बागकामासाठी गवत वगैरे. याला हॅमर टाईप ब्लेड येतात, तुम्ही ब्लेड बघू शकता, हॅमर टाईप ब्लेड येतात हे. हा छोट्या ट्रॅक्टरसाठी एकदम फन चालतो. याला पाठीमागे रॉड दिलेले आहेत, जेणेकरून गवत जे आहेत, गवत काड्या वगैरे आहेत ना, या रॉड मध्ये अडकून परत बारीक होतात. आणि हा पाठीमागे हा रोलर दिलेला आहे, जेणेकरून एकसारखं प्लेन होतं. आणि त्यात हा मोठा मल्चर दिलेला आहे, मोठा मल्चर दिलेला आहे. हा ऊसात आपण पाचट कृतीसाठी यूज करू शकतो मोठ्या ट्रॅक्टरला, जे पंचेचाळीस एच पी पासून मोठे मोठे टायर मध्ये हा मल्चर चालतो. याची आपण किंमत एक लाख पासष्ट हजार ठेवलेली आहे, पण तुम्ही इथं जर एक्झिबिशन मध्ये घेतला तर तुम्हाला एक लाख साठ हजारलाच आपण मल्चर देऊ. त्यानंतर आपण टर्मरिक हा पोटॅटो प्लांटर काढलेला आहे पोटॅटो बटाटे लागवडसाठी.
हा हा हा
हाही आपण यावर्षी नवीन आणलेला आहे एक्झिबिशन मध्ये. तर बेसिकली हा काम करतोय, दीड टन बटाटे बसतात यामध्ये. आणि इकडे तुम्हाला दाखवतो, हा यावर रोलर आहे, हा रोलर आहे, यावर इथं बटाटे घेतात आणि डायरेक्ट ऑटोमॅटिक सीडिंग होतं खाली. आणि ही खताची पेटी आहे, इथं पूर्ण खत सोडलं जातं तुम्हाला आणि पाठीमागनं बटाटे. हा आपण नवीन लॉन्च केलेलं आहे.
ठीक
ह्याची प्राइस आपण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये ठेवलेले आहे एक्झिबिशन मध्ये.
ठीक आहे, ठीक आहे, thank you. असतं हा लोट.
हे सुपर सीडर आहे. सुपर सीडर म्हणजे रोटाव्हेटर आणि पेरणी हे दोघे याच्यामध्ये होते. हे सहा फुटामध्ये आहे.
हा,
याच्यामध्ये स्पेशल गव्हासाठी पण येतो आणि स्पेशल मल्टीक्रॉप पण आहे. याच्यामध्ये काय आहे की जर आपण त्या टायमाला तीन नट जर फुल खोडलं तर हे जे सीड्रिल आहे ते साईडला होऊन जातं, आपण रोटाव्हेटर कंटिन्यू करू शकतो. याला मिनिमम फोर बाय फोरचा ट्रॅक्टर लागतो. फोर बाय फोर मध्ये म्हणजे साठ एच पीच्या पुढे मिनिमम साठ एच पी ट्रॅक्टर तरी याला हवा, का की याचं वेट जास्त आहे त्यासाठी. याच्यामध्ये कांदा सोडून सर्व काही कडधान्य याच्यामध्ये तुम्ही पेरला जाऊ शकता.
बारक्या ट्रॅक्टरसाठी नाही का अवेलेबल आहे?
हे बारक्या ट्रॅक्टरसाठी नाही सर, याच्यासाठी तुम्हाला पाच फुटापासून तुम्हाला दहा ते नऊ फुटापर्यंत हे अवेलेबल आहे.
ठीक,
मिनी ट्रॅक्टरला लोड येतो त्यामुळे हे बनवू शकत नाही.
thank you sir. तुमचं कंपनीचं नाव आणि नंबर सांगा.
आणि आपली जी कंपनी आहे ही Jagatjit company, Jagatjit agri India private limited company base आहे लुधियाना पंजाब. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस डीलर आहेत. डिस्ट्रीब्युटर जर म्हटलं तर एक जालन्यामध्ये आहे शिवतारा ॲग्रो एजन्सी, राहत्यामध्ये आहे अभिजित मशिनरी आणि जळगाव खानदेशमध्ये आहे भाग्यलक्ष्मी ट्रॉली.
ठीक आहे, thank you. इथं बी गिरी टायरनं काढलेला आहे.
नमस्कार, राही नॅचरल सीड्स मध्ये आपले स्वागत आहे. आपण गेल्या पस्तीस वर्षापासून कांदा बियाणं उत्पादनामध्ये काम करतो. आपल्या कांद्याच्या एकूण चार व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये तीन व्हरायटी आहेत, या उन्हाळी कांद्याच्या व्हरायटी आहेत. याच्यामध्ये ज्या भागात पाण्याची समस्या असते तिथे लोकांना शेवटी पाणी कमी पडतं. ही व्हरायटी नव्वद दिवसात रोप लागवड केल्यानंतर साधारणतः नव्वद दिवसात तयार होणारा माल आहे. हा कांदा बघताय तुम्ही, आठ महिन्यापूर्वी आपण स्टोरेजमध्ये ठेवलेला आहे. आठ महिन्यानंतर त्याची गुणवत्ता अतिशय चांगली टिकून आहे. याचं उत्पन्न साधारणतः दोनशे क्विंटल प्रति एकर पर्यंत निघतं.
त्याच्यानंतर ही जी आपली प्रीमियम व्हरायटी आहे तिचं नाव आहे शुद्ध गुलाबी. तुम्ही बघू शकता दहा महिन्यापूर्वी ठेवलेला जो कांदा आहे हा, याचं साधारणतः एकरी उत्पन्न दोनशे चाळीस क्विंटल प्रति एकर पर्यंत निघतोय आणि हा स्टोरेज मध्ये पण अतिशय चांगल्या पद्धतीने राहू शकतो. त्याचबरोबर ही जी आपली व्हरायटी आहे ही आहे फुरसुंगी प्लस. फुरसुंगी प्लस ही प्रीमियम व्हरायटी आहे. याचा कांदा तुम्ही बघू शकता, साधारणतः आठ ते दहा महिने आपण याला स्टोरेजमध्ये ठेवू शकतो आणि याची उत्पादन क्षमता म्हणजे एकरी दोनशे वीस क्विंटल पर्यंत याचं उत्पन्न.
याची साईज एवढीच राहते का? ठीक आहे.
आणि याचबरोबर आपली एक लाल कांद्याची व्हरायटी आहे रेड प्लस म्हणून, ती साधारणतः नव्वद दिवसात तयार होणारी व्हरायटी आहे आणि तिचं उत्पन्न जर म्हटलं तुम्ही तर साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव दिवसात शंभर क्विंटल प्रति एकर पर्यंत तिचं उत्पन्न निघतं.
पावसाळी
पावसाळी व्हरायटी.
हे आपल्याला बी कुठे मिळेल म्हणजे?
हे जे बियाणे आपल्या महाराष्ट्रात आपले सगळे डीलर आहेत, त्या डीलरकडे मिळेल.
उन्हाळी कोणते?
आमचा एक डेडिकेटेड कस्टमर केअरचा नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी ब्याण्णव झिरो आठ झिरो आठ, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी ब्याण्णव झिरो आठ झिरो आठ या नंबरवरती फोन करून तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता, तुम्हाला सगळी माहिती मिळेल.
हे तीन.
धन्यवाद.
आलेलो आहे ट्रॅक्टरच्या स्टॉलवर. आपण समोर जो आहे दोनशे पन्नास डी I model, हा टू व्हील मध्ये आपण लावलेला आहे. हा पंचवीस एच पीचा ट्रॅक्टर दोन पिस्टन मध्ये येतो इंजिन सोबत. त्याच्यामध्ये तुम्हाला पॉवर स्टेअरिंग भेटून जाईल. साईड गिअर मध्ये नऊ प्लस तीनचा गिअर बॉक्स ऑप्शन आहे तुम्हाला. आणि हायड्रॉलिक मध्ये पण एडीडीसी हायड्रॉलिक आहे, पोझिशन आणि ड्राफ्ट कंट्रोल. आणि पीटीओ मध्ये तुम्हाला पाचशे चाळीस प्लस पाचशे चाळीस इकॉनॉमी दोन पीटीओ ऑप्शन भेटून जाईल. त्याची हायड्रॉलिक कॅपॅसिटी हजार किलो आणि आपण हा जो लोडर लावलेला आहे त्याची कॅपॅसिटी तीनशे किलो. तर हा जो लोडर आहे आपण जो आपल्या ट्रॅक्टरसाठी स्पेशली डिझाईन केलेला आहे, हा तुम्ही बघू शकता हाय टेन्शन मटेरियल मध्ये येतो. आणि हा जो फिट केलेला आहे तो ट्रॅक्टरच्या सेंटर मध्ये फिट केलेला आहे, त्याच्यामुळे ह्याची स्टॅबिलिटी खूप चांगली आहे. ट्रॅक्टर सोबत वर्किंग पण खूप चांगली आहे. आणि ह्याला जी अटॅचमेंट दिलेली आहे इन अटॅचमेंट, त्याच्यामुळे हा तुम्हाला डिसमेंटल करण्यासाठी दोन
हा बाजूला मी निघतो का?
दोन मिनिटामध्ये डिसमेंटल.
याची प्राइस वगैरे काय?
याची प्राइस तुम्हाला जाईल सहा लाख पन्नास विथ लोन
काय शोरूमला भेटेल ना?
भेटून.
ठीक, thank you sir.
ऑटो स्टेशन आहे ती, बंद कर मोटर, बंद होईल.
या लागली गाडी म्हणजे नाही आले, गाडी आली. ही असली तर लय उचला आपण केली आहे. आमच्या मागणं काही नाही.
आता इथं बी आली हा.
ते पण आली.
तो इकडे होगी पंप केवढा. अभी हमारा दिमाग काम करना बंद पड़ गया है. चलो अभी खाने के लिए. इसका मुंह देखो, उसका मुंह देखो कैसे सूख गया है पत्थर की तरह.
कुछ तो खाना पड़ेगा.
हा तसा माणूस गाण्यात आहे, पण आता कसा आलाय काय माहित. यांना आणला, ह्यानं त्या यांना यांना हम्म, यांना आणला याला.
मी ही माझा काळजाचा तुकडा आहे, ही माझा काळजाचा
माझ्या काळजाचा तुकडा भांडण झाली आमची जरा. त्याचं फेमस नाव माऊली.
त्याला यायचं होतं बरं का, पण आम्ही मोहर आले होते, आजारी पडले.
हा.
सबसिडी किती आहे तुला?
तूप आहे, गीर गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे. एक लिटर तूप बनवायला सत्तावीस लिटर दूध लागतं. सगळ्या देशी गाई आहेत आपल्याकडे आणि देशी गाईचं दूध काढून त्याचं दही लावून, दह्याचं मंथन करून, लोणी काढून हे तूप बनवलं जातं. हे आयुर्वेदिक.
याची प्राइस याची प्राइस काय राहते?
प्राइस तीन हजार रुपये.
किलो. आपल्याला घर घरपोच पाहिजे असेल तर भेटेल काय?
खूप मिळेल. डिलिव्हरी ऑल ओव्हर इंडिया आपली डिलिव्हरी.
ठीक आहे, नंबर सांगा तुमचा.
Nine three seven one two triple nine double five.